सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आहे सर्वात मोठी आनंदाची बातमी, मोठी खुशखबर. ती म्हणजे महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या आता या तीन मागण्या पूर्ण होणार. सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला निर्णय. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. सध्या महाराष्ट्रात तसेच संपूर्ण देशभरात आठव्या वेतन आयोगाची जोरदार चर्चा सुरू आहे. आठवा वेतन आयोगासोबतच राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीच्या संदर्भात देखील गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. महाराष्ट्र राज्यातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पंचावन्न टक्के करण्याबाबतचा निर्णय पुढील महिन्यात होण्याची शक्यता आहे. पंधरा जूनच्या सुमारास याबाबतचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित होईल अशी माहिती समोर आली आहे. तर दरम्यान महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळण्याआधीच महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांच्या संदर्भात फडणवीस सरकारकडून तीन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी फडणवीस सरकारच्या राज्य मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची बैठक संपन्न झाली. ही बैठक राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली आणि यात कर्मचाऱ्यांच्या हिताचे काही निर्णयसुद्धा घेण्यात आले आहेत. दरम्यान आता आपण आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत फडणवीस सरकारकडून घेण्यात आलेल्या तीन निर्णयाबाबत पाहूया. या कर्मचाऱ्यांना मिळणार वेतन आयोगाची थकबाकी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मोठा निर्णय घेण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळ नागपूर अंतर्गत येणाऱ्या एकशे पंच्याण्णव कर्मचाऱ्यांना सहावा वेतन आयोगाची थकबाकीचा लाभ देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. यामुळे संबंधित सहावा वेतन आयोग लागू असणाऱ्या महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार असा आशावाद व्यक्त केला जातोय. खरं तर लवकरात लवकर महामंडळातील कर्मचाऱ्यांना सहाव्या वेतन आयोगाची थकबाकी दिली जावी अशी मागणी गेल्या काही दिवसांपासून उपस्थित केली जात होती आणि यात मागणीच्या अनुषंगाने फडणवीस सरकारकडून सकारात्मक निर्णय झाला आहे. कृषी विभागातील काही महत्त्वाच्या पदांच्या नावात बदल. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्यातील कृषी विभागातील काही महत्त्वाच्या पदांच्या नावात बदल करण्याचा निर्णय आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. कृषी पर्यवेक्षक व कृषी सहाय्यक या पदांच्या नावात बदल करण्यात आला आहे. कृषी सहाय्यक व कृषी पर्यवेक्षक यांच्या पदनामामध्ये बदल झाला असून आता ही पदे अनुक्रमे सहाय्यक कृषी अधिकारी व उपकृषी अधिकारी या नावाने ओळखली जाणार आहेत. तर उच्च प्राथमिक शाळांमध्ये या पदांच्या नियुक्तीस मंजुरी. यासोबतच आपल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत येणाऱ्या उच्च प्राथमिक शाळांमध्ये अंशकालीन निदेशक पदांच्या नियुक्तीला मंजुरी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यासाठीच्या सुधारित धोरणास आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे.